असा एक आक्षेप आहे की शिवसमाधी एवढीच Waghya कुत्र्याच्या पुतळ्याची उंची आहे, तर मग समान उंचीचे कशामुळे?
आता यासाठी आपण प्रत्यक्ष पुरावाच पाहूयात. आता हा फोटो आहे, यात कोणत्या अँगलने तुम्हाला Waghya कुत्र्याचा, म्हणजे मी दाखवतो सगळे बघा, कोणत्या अँगलने Waghya कुत्र्याची समाधी ही शिवसमाधीपेक्षा मोठी दिसते दिसते.
<laughs>
आता SanjaySonawani हिमालयापेक्षा उंच आहे अशी फोटोग्राफी करता येईल. आजकाल काय फोटोग्राफी, ट्रिक फोटोग्राफी वगैरे काय, आणि मला कोणाबरोबरही दाखवता येईल, परंतु हा साधा सरळ काढलेला, सामान्य माणसाने काढलेला फोटो आहे आणि हा फोटो जमिनीवरच्या लेवलवरनं काढलेला फोटो आहे.
करता येईल.
हे यांनी जो दावा केला आहे, हा दावा कोणासाठी केला आहे? जे लोक कधी गेलेलेच नाही आहेत, ज्यांनी कधी रायगड पाहिलाच नाही आहे, ज्यांनी कधी शिवसमाधीही पाहिलेली नाही आणि Waghyaही पाहिलेला नाही आहे, अशा लोकांसाठी असे दावे चालू शकतात.
<laughs>